स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Mahayuti त जागा वाटपावरून वाद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपली ताकद असेल तिथे माघार नको अशा सूचना भाजपच्या बैठकीमध्ये वरिष्ठ नेत्यांकडून प्रभारींना करण्यात आल्या आहेत. त्यासोबतच समसमान जागांसाठी आग्रही भूमिका घ्या अशा देखील सूचना या वरिष्ठ नेत्यांकडून करण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. वर्षा बंगल्यावरती भाजपच्या जिल्हा निवडणूक प्रभारींच्या बैठकीत नेत्यांचा आग्रही सूर असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे आगामी निवडणुकीत Mahayuti त जागा वाटपावरून वाद वाढण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल रात्री वर्षा बंगल्यावरती जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. दोघांमध्ये सुमारे अर्धा तास चर्चा झाली. अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीत Mahayuti म्हणून निवडणुकीला सामोरं जायला हवं यावरती देखील चर्चा झाली. ज्या ठिकाणी युती होणं शक्यच नाही त्या ठिकाणी मात्र स्थानिक म्हणतील त्यानुसारच निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देण्यात यावं यावरती चौघांचं एकमत झालं. आणि दरम्यान सतरा नोव्हेंबरला अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि यानंतर अठरा तारखेला पुन्हा Mahayuti च्या समन्वय समितीची बैठक ही पार पडणार आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Mahayuti ची समन्वय समितीची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये निवडणुका Mahayuti म्हणून एकत्र लढण्यासंदर्भात चर्चा झाली. अधिकतर ठिकाणी Mahayuti म्हणून एकत्र निवडणुका लढण्यावरती भर देण्यावरती एकमत झालंय. तर ज्या ठिकाणी युती होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढतीसंदर्भात सूचना देण्यात आल्या. दरम्यान निवडणुकीत समन्वय साधण्यासाठी Mahayuti त तीन मंत्र्यांची नेमणूक करण्यात आली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सुरुवात होण्याआधीच Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ विरुद्ध बाळासाहेब थोरात आणि इतर प्रस्थापित Congress नेते असा संघर्ष पाहायला मिळतोय. यात आता विदर्भातील Congress चे नेते सुनील केदार यांनी भर टाकल्याचं दिसतंय. सात नोव्हेंबरला नागपूर ग्रामीण Congress कमिटीच्या माध्यमातून सुनील केदार यांच्या गटानं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. मात्र Congress च्या एका स्थानिक गटाच्या तक्रारीनंतर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या मुलाखती अवैध ठरवल्या. जिल्हा निवड समितीच्या अनुपस्थितीचं कारण देत त्यांनी या मुलाखती अवैध ठरवलेल्या आहेत. आता प्रदेश Congress कमिटीच्या सूचनेनुसार आज नव्यानं गणेशपेठ कार्यालयामध्ये मुलाखती होणार आहेत. मात्र गेल्या वेळेला नागपूर जिल्हा परिषदेवरती Congress ला एक हाती सत्ता मिळवून देणाऱ्या सुनील केदारांना अशा प्रकारे डिवचणं हे हर्षवर्धन सपकाळ यांना खरंच परवडेल का, हा प्रश्न उपस्थित होतोय. राष्ट्रवादी Congress च्या नेत्या रुपाली ठोंबरे पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला पोहोचल्या. मात्र अजित पवार अजूनही पक्ष कार्यालयात आले नसल्यानं रुपाली ठोंबरे या बाहेर पडल्या. रुपाली ठोंबरेंची राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदावरून उचलबांगडी झाल्यानंतर त्या अजित पवारांच्या भेटीला पोहोचलेल्या होत्या, परंतु अजित पवार हे आले नसल्यामुळे त्यांची भेट ही होऊ शकली नाही.
मुंढवा जमीन प्रकरणी काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आज पत्रकार परिषद घेणार आहेत. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी गौप्यस्फोट करण्यासाठी दमानिया आज पत्रकार परिषद घेणार आहेत. या प्रकरणी भेटीदरम्यान दमानियांनी बावनकुळेंकडे सर्व कागदपत्र दिली आहेत. त्याच संदर्भामध्ये आज गौप्यस्फोट करणार असल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलंय. त्यामुळे दमानिया आज कोणते गौप्यस्फोट करणार याकडे लक्ष असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भाजपचं मिशन लोटस सुरू आहे. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचा मुलगा प्रथमेश कोठे आणि त्यांच्या गटाचा भाजप प्रवेश झालाय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. काही दिवसांपूर्वीच सोलापुरातील दोन माजी उपमहापौरांसह काही माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश झाला होता. त्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. अकलूजमध्ये अजित पवारांना धक्का देणार असल्याचं समजतंय. धवलसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा असून ते अजित पवारांच्या भेटीला पोहोचलेत. अकलूज नगर परिषदेसाठी अजित पवारांकडून चाचपणी सुरू आहे. धवलसिंह मोहिते पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत. धुळ्याच्या पिंपळनेरमध्ये Congress, भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. Congress चे शहराध्यक्ष पांडुरंग चौधरी यांचे सुपुत्र भैया चौधरी, Congress चे ज्येष्ठ नेते P S Patil, Bhajap O B C जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नेरकर, Congress चे ज्येष्ठ नेते रवींद्र मालुसरे आणि राष्ट्रवादी Congress चे शहराध्यक्ष उमेर पठाण यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी ललिता प्रेमानंद गायकवाड यांची घोषणा करण्यात आली. या प्रवेशानं पिंपळनेरची नगरपरिषद निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट झालंय. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जामिनावरती सुटलेला आरोपी माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वरनं भाजपमध्ये प्रवेश केलाय. तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वात संतोष परमेश्वरनं कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला. अखंड राष्ट्रवादी पक्ष असताना संतोष परमेश्वरनं तुळजापूर नगराध्यक्षपद हे भूषवलेलं होतं. तर विधानसभा निवडणुकीदरम्यान Congress उमेदवार धीरज पाटील यांना संतोष परमेश्वरनं साथ दिली होती. त्यानंतर आता नगरपरिषद निवडणुकीसाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. दरम्यान संतोष परमेश्वर हा तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असल्यामुळे त्याच्या पक्षप्रवेशाची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. तर तुळजापूर नगर परिषद निवडणुकीमध्ये ड्रग्जचा मुद्दा हा गाजण्याची शक्यता आहे. स्थानिक संस्था निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. नांदेड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी नवं समीकरण उभं राहिलंय. नांदेडमध्ये महाविकास आघाडी आणि वंचितनं युती जाहीर केली आहे. Congress नं पत्रकार परिषद घेत तशी घोषणा केली आहे. यावेळी वंचितचे प्रवक्ते फारुख अहमद देखील उपस्थित होते. जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. Congress नं समसमान जागांच्या फॉर्म्युल्याला ग्रीन सिग्नल दिला तर राज्यभर हा प्रयोग करू असं वंचितचे प्रवक्ते फारुख अहमद यांनी म्हटलंय.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली असली तरी उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार पदासाठी आज निवडणूक होणार आहे. उपाध्यक्ष पदासाठी जितेंद्र आव्हाड विरुद्ध नवीन शेट्टी अशी लढत होणार आहे, तर सचिव पदासाठी शाह आलम शेख विरुद्ध डॉक्टर उन्मेष खानविलकर, सहसचिव पदासाठी गौरव पयाडे विरुद्ध निलेश भोसले आणि खजिनदार पदासाठी अरमान मलिक विरुद्ध सुरेंद्र शेवाळे यांच्यामध्ये लढत होणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचे एकमेव उमेदवार असलेल्या अजिंक्य नाईक यांना सत्र न्यायालयानं तुर्तास दिलासा दिलाय. त्यांच्या उमेदवारीला आव्हान देणारी याचिका सत्र न्यायालयानं फेटाळलेली आहे. स्टायलो क्रिकेटर्स क्लबचे प्रतिनिधी शाह आलम शेख यांनी नाईक यांच्या उमेदवारीला सत्र न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं. नाईक यांच्या उमेदवारीला आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये नव्यानं आव्हान देण्यात आलं आणि या याचिकेवरती आज तातडीची सुनावणी होणार आहे. अजिंक्य नाईक यांनी एमसीएच्या कार्यकारिणीत सलग सहा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये निर्णयावरती आज निवडणुकीचं भवितव्य हे ठरू शकतं. भाजप नेते नवनीत राणा आमदार रवी राणा यांच्या विरोधात प्रचार करणार का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे आमदार रवी राणा यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. स्वबळाचा निर्णय एक दोन दिवसामध्ये आमदार रवी राणा हे स्वतः जाहीर करणार असल्याची माहिती आहे. तीन दिवसांपूर्वी युवा स्वाभिमानी पार्टीची महाराष्ट्र कार्यकारिणी बैठक झाली, ज्यामध्ये भाजपसोबत युती करणार असा ठराव केला गेला होता. हे विशेष मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे स्वतंत्र लढण्याची तयारी पूर्ण झाली आहे. भाजप आणि युवा स्वाभिमानी पार्टी यांची युती न झाल्यानं आता नवनीत राणा आणि आमदार रवी राणा एकमेकांच्या विरोधात प्रचार करणार का हे जवळपास निश्चित होणार आहे. बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये विक्रमी अडुसष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालंय. यंदा एकूण मतदारांपैकी एकाहत्तर टक्केपेक्षा जास्त महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाय. चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभेचा निकाल लागणार आहे. काल शेवटच्या टप्प्याचं मतदान हे पूर्ण झाल्यानंतर समोर आलेल्या एक्झिट पोलमध्ये मात्र NDA ला कौल देण्यात आलाय. सर्वच पोलमधून बिहारमध्ये NDA चं सरकार येणार असल्याचा अंदाज हा व्यक्त करण्यात आलाय. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. पीसीएम, पीसीबी आणि एमबीएच्या सीईटी परीक्षा आता वर्षातून दोनदा घेण्यात येणार आहेत. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या निर्णयांनी घोषणा झाली आहे. पहिली परीक्षा ही एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये तर दुसरी परीक्षा ही मे दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. जेईई प्रमाणेच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना देखील आता दोनदा सीईटी परीक्षा देण्याची संधी मिळणार आहे. विद्यार्थ्याला एक परीक्षा देणं हे बंधनकारक आहे, तर दुसरी ही ऐच्छिक असणार आहे. दोन परीक्षा दिल्यास ज्या परीक्षेमध्ये जास्त गुण मिळतील ती गुणसंख्या प्रवेशासाठी ग्राह्य धरली जाईल. त्याबरोबरच सीईटी परीक्षांचे सविस्तर वेळापत्रक हे लवकरच जाहीर करण्यात येणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.